नमस्कार शेतकरी बांधवांनो, magel tyala saur कृषी पंप योजना असेल किंवा कुसुम सोलार पंप योजना असेल किंवा मुख्यमंत्री जी सोलारची योजना असेल, त्या योजनेअंतर्गत जर तुम्ही सोलार कृषी पंप योजनेचा लाभ घेणार असाल आणि तुम्हाला जर कंपनी निवडायची असेल, त्या संदर्भात काही प्रश्न असतील आणि काही तुम्हाला अडचणी आल्या असतील, त्या अडचणी तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत की वेंडर सिलेक्शन म्हणजेच कंपनी कोणती निवडावी आणि त्यासाठी कुठली काळजी घ्यावी, ते या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. शेतकरी बांधवांनो, चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, कमेंट करायला अजिबात विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनी मर्यादित magel tyala saur कृषी पंप योजना असेल किंवा कुसुम सोलार पंप योजना असेल किंवा मुख्यमंत्री सौर कृषी पंप योजना असेल, या योजनेअंतर्गत तुम्ही अर्ज केला असेल आणि अर्ज केल्यानंतर तुम्हाला वेंडर सिलेक्शनचं ऑप्शन आलं असेल आणि तुम्हाला जर वेंडर सिलेक्शनमध्ये जी कंपनी निवडायची त्याच्या संदर्भात तुम्हाला काही अडचणी असतील आणि तुम्हाला कंपनी कोणती निवडावी आणि कंपनी कोणती चांगली आहे या संदर्भात थोडी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे शेतकरी बांधवांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, खूप कामाची माहिती आहे. तर शेतकरी बांधवांनो, तुम्हाला काय करायचं आहे की तुमच्या आसपास जे तुम्हाला जे सोलार पंप आहे त्या सोलार पंपची कंपनी बघा, कारण जेणेकरून तुम्हाला माहिती होऊन जाईल की जे सोलारचं स्ट्रक्चर आहे, जी सोलारची क्वालिटी आहे, जी कंपनी क्वालिटी देते ती कशी आहे. म्हणजे त्याचा अर्थ कसा की शेतकरी बांधवांनो, तुमच्या लिस्टमध्ये समजा एखादी कंपनी आली आहे, आपण उदाहरणार्थ एक कंपनी घेऊया की श्री सावित्री सोलार प्रायव्हेट जी कंपनी आहे ती कंपनीचं जर तुम्हाला लिस्टमध्ये नाव आलं असेल आणि तुम्हाला काही कंपन्या आहेत ते लिस्टमध्ये आहेत आणि तुम्हाला जर डाऊट येतं की आपण कोणती निवडावी, ही कंपनी चांगली असेल का, असे तुम्हाला काही प्रश्न पडले असतील तर शेतकरी बांधवांनो, तुम्हाला काय करायचं आहे की तुमच्या शेजारी कुठे बी गावाच्या शेजारी असेल म्हणा, गावात असेल त्या शेजारी जाऊन तुम्ही तिथं पंपाची एकदा जाऊन पाहणी करा, जेणेकरून तुम्हाला थोडा अंदाज येईल की ही कंपनी आहे ती कुठले मटेरियल वापरते, कुठलं चांगलं कंपनी आहे, कंपनीचं मटेरियल आहे का, त्याची क्वालिटी कशी आहे ते तुम्हाला समजून जाईल. आणि जेणेकरून काय होईल की तुम्ही जर एका अनोळखी जे कंपनी आहे तुम्हाला माहीत नसेल त्या कंपनी जी निवडणार आहे त्या निवडल्यानंतर तुम्हाला असं होऊ नये की ती कंपनी खराब आहे, कॉन्टॅक्ट होईना गेले. तर तुम्ही एक काम करू शकता की सगळ्यात पहिल्यांदा तुमच्या लिस्टमध्ये जेवढ्या कंपन्या आहेत त्या कंपन्याची यादी तुम्ही बघा आणि त्याच्यामधील तुमच्या शेजारी ती कंपनी कुठं आहे का, त्या कंपनीची क्वालिटी कशी आहे ते पण तुम्हाला जाणून घेता येईल. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला एखाद्या कंपनीकडून जर कॉल आला की सर आमची कंपनी निवडा आणि तुम्ही या कंपनीचा लाभ घेऊ शकता, आमची कंपनी चांगली आहे, तुम्हाला सोलार प्रोव्हाइड करते. पण शेतकरी बांधवांनो, तुम्हाला काय करायचं आहे की तुमच्या लिस्टमध्ये ज्या कंपन्या आहेत ते तर शासनाने त्यांचा जे प्रोजेक्ट पाहून त्यांचा जे रिव्ह्यू पाहूनच तुम्हाला ती कंपन्या निवडलेल्या आहेत, ती शक्यतो चांगल्याच असणार आहेत. आणि काही कंपन्या नवीन असतात त्याच्यामुळे त्यांच्याकडे मटेरियल सध्या चांगल्या क्वालिटीचं येऊ शकतं. आणि कसं कंपन्याचं जे समजा पुन्हा तुमचं दुरुस्तीचं समजा असेल किंवा काय असेल तर त्या ज्या नवीन कंपन्या आहेत त्या नवीन कंपन्या जे मेंटेनन्ससाठी थोडंसं त्यांना वेळ लागतो, त्यामुळे तुम्ही जुन्या कंपन्या निवडू शकता जर तुमच्या लिस्टमध्ये असतील तर. आणि जर नसतील तर तुम्हाला जी कंपनी निवडायची त्याचं तुम्ही इंटरनेटवरती कुठं पे जाऊन रिव्ह्यू बघा, जेणेकरून तुम्हाला तिथं माहिती होऊन जाईल की ही कंपनी कशी आहे. त्याच्यावरती ऑनलाईन तुम्हाला तिथे टोल फ्री नंबर भेटेल, त्या टोल फ्री नंबरवर तुम्ही एकदा चौकशी करा की सर तुमची सर्व्हिस कशी आहे, तुम्ही इन्स्टॉल केल्यापासून किती दिवसाला तिथं तुम्ही चेकअपसाठी येतात, अशा प्रकारचे तुम्ही अनेक प्रश्न तुम्ही त्यांना विचारू शकता. आणि तुम्हाला सगळ्यात सोपा पर्याय म्हणजे जर तुमच्या आसपास सोलार कुठं बसवले असतील त्या कंपन्या बघा, त्यांची क्वालिटी बघा आणि तुम्ही त्या कंपनीचं सोलार तुम्ही निवडू शकता. तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न केला की कंपनी कोणती निवडावी आणि त्याचं रिव्ह्यू बघा, त्याची माहिती बघा, शेजारच्यात जाऊन तुम्ही ते सोलार बघा, जेणेकरून तुम्हाला माहिती होऊन जाईल की सोलार पंप कसा आहे. तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच पाहण्याचा प्रयत्न केला की सोलारची कंपनी निवडताना काळजी कोणती घ्यायची आणि कोणती कंपनी निवडावी, कोणती चांगली आहे कोणती चांगली नाही, हे तुम्ही आता आपण पाहिलं. तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.